हाय फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना नमस्कार. तर चला, चहा पाणी नाश्ता पाणी झालं का? उपास सोडून झालं का शिवरात्रीचं? हम्म, तर चला, हे चाललंय आमचं, बसलोय सध्या. स्वयंपाक झाला, नाश्ता पाणी पण बनवून ठेवलंय, तनुच्या पप्पांना टिफिन दिले, सगळे कामं झाले आणि घड्याळामध्ये वाजले साडेनऊ, पावणे दहा होत आले बघा. तर चला म्हटलं काम करा आता पटापट पटापट उरकायचं. आज हिमांशी सुद्धा लवकर उठला. हे बघा, आज हिमांशीला पण लवकर उठवलंय. हे तनिष्का पण उठली आहे. हे बघा, <laughs> आमची तनिष्का नुसती नाटकी करते.
नाटक नको करू तू. नाटके.
सगळेजण उठले, माझा स्वयंपाक झाला आहे, देवाजवळ नैवेद्य सुद्धा केलेला आहे. हे बघा, देवपूजा झाली आमची, सगळं झाले. इथे स्वयंपाक झाला आहे. हे बघा, डायनिंग टेबलवर कसं करून ठेवलं मुलांनी. हे बघा, देवाजवळ नैवेद्यसुद्धा ठेवलेला आहे. आमचे वरण भात, भाजी, चपाती, भेंडीची भाजी आणि शिरा, हे सगळं बिना कांद्याचं आहे आणि बिना कांद्याचंच नैवेद्य ठेवलेला आहे. तरी इथे बघा आता काय मी सगळं डायनिंग टेबलवर ठेवले, बदाम भिजवलेले. आता जे कोणी खायचं असेल ते खातील. तर आता घर झाडायचे आणि फरशी पुसायची आहे, ते नंतर होईल. पण तवर मी काय करते, गॅस वाटा क्लीन करून घेते आणि भांडे घासते. भांडे पण खूप पडले आहे माझे, तर घर पण घाण आहे. आता हिमांशी मला पाणी बाहेर काढून देईल. हे बघा आमची तनिष्काबाई पारुशी, आज ती पारुशी आहे, कोणी ती झोपलीच नाही. इथे बघा रांगोळी वगैरे झालेली आहे. भांडे बघा आमचे किती ढिगार आहे, असले भांडे निघतात बापरे, पंधरा वीस मिनटं भांडे लागतील बघा. कचऱ्याची गाडी आली आहे, त्याचा आवाज येतोय बघा. गाईचा नैवेद्य विसरले तनूचे पप्पा, एवढे चपात्या काढून ठेवले नैवेद्य. आता जाऊ दे, मी जाता जाता गाईला नैवेद्य देईल. तर चला तर मित्रांनो.